संत गोन्सालो गार्शिया महाविद्यालयातील इतिहास सप्ताहाची सांगता शांती दिन साजरा करून झाली. 6 ऑगस्ट हा जागतिक शांती दिन साजरा केला जातो किंवा हिरोशिमा दिन साजरा केला जातो. अशांत मन हे घातक असते. त्यामुळे दंगली, भांडणे आणि युद्धे होतात. तरुण मुले तर आत्महत्या करून मोकळे होतात. ह्या संबंधित महाविद्यालयात मुलांना डॉक्टर फादर अनिल परेरा यांनी मार्गदर्शन केले. संपूर्ण सप्ताहात शोध निबंध सादरीकरण स्पर्धा, रील स्पर्धा, क्विज स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, दुर्मिळ नाणी प्रदर्शन, शांती दिन इत्यादी विविध सहकार्यक्रम डॉक्टर ट्रिझा ह्यांच्या नेतृत्वाखाली हिस्ट्री असोसिएशनच्या सहाय्याने पार पडली. ह्यात असोसिएशन अध्यक्ष कुमारी प्रिटिशा परेरा, उपाध्यक्ष ज्योती पाटील आणि Larissa Pinto, bristle, Angel, sister Brigida, Vandana, Kanak, Siona, Lisa, Riona, Achal, Niharika, Omkar, Vikas, Anil, Rishikesh, Calister, Sachin या स्वयंसेवकांनी मदत केली. उद्घाटक डॉक्टर जोन लोपिस, प्राध्यापक नेहा शेख, डॉक्टर चैतन्य वीर, डॉक्टर गॅटिंग कोळी, प्राध्यापक प्रिया फरेरा, प्राध्यापक डेल्टिना डिमेलो, रेचल मॅडम यांचे विशेष सहकार्य लाभले.